माझा रासायनिक खताचा पूर्ण साठा उद्ध्वस्त झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात दुकानाचंही नुकसान झालेलं आहे.
कोपरगाव तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक शेतकरी पिकांच्या नुकसानीने हवालदिल झाले आहेत. या पावसाचा सर्वाधिक फटका धोत्रे गावाला बसला असून गावातील अनेक घरं व दुकानांत पावसाचे पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. गावातील मुख्य रस्त्यांसह गल्लीबोळात पाणी साचल्याने रहिवाशांना घराबाहेर पडणे कठीण झाले आहे. काही ठिकाणी घरांतील सामान, धान्यसाठा आणि विद्युत उपकरणे पाण्यात भिजून खराब झाली आहेत, तर बाजारपेठेतील व्यापाऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. अचानक पावसाचे पाणी शिरल्याने गावकऱ्यांना रात्रभर जागरण करावे लागले. परिस्थितीची माहिती मिळताच धोत्रे गावचे सरपंच प्रदीप चव्हाण हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधून मदतीचे काम हाती घेतले. काही ठिकाणी घरांमधून पाणी उपसण्यासाठी तर काही ठिकाणी अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यासाठी सरपंच स्वतः पुढाकार घेताना दिसले.
नुकसान भरपाई मिळाली पाहिजे शासनाकडून.
काय झालं इथं? परिस्थिती काय आहे आणि कसं अचानक पाणी कसं घुसलं?
आता अचानक आम्हाला रात्री समजलंच नाही साहेब.
किती वाजे दरम्यान पाणी शिरलं?
1 वाजेपासून पाणी आहे, आम्ही जागेचे ढगफुटी सारखी झाली.
काय म्हणजे काय काय नुकसान झालंय घरामध्ये?
आता घरात आता काय हे काय भांडे कुंडे सगळे बाहेर काढले, धान्य धुन्य दोन दोन तीन तीन पाहिले असेल ते गेले वाहून, मिरच्या सुद्धा राहिल्या नाही, बाजार सुद्धा नाही.
मी भाऊसाहेब चांगदेव शिंदे, आयुराज कृषी सेवा नावाने या ठिकाणी कृषी सेवा केंद्र चालवतो. आज काल संध्याकाळपासून इथं इतका भयानक स्वरूपात पाऊस चालू झाला आणि पावसाचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात होतं का गेल्या वर्षी, मागच्या वर्षी जो समजा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ढगफुटी झाली त्याच्यापेक्षा अधिक प्रमाणात पाऊस होता. त्यामुळे पूर्णतः दुकानमध्ये पाणी घुसलं. आज अक्षरशः माझा रासायनिक खताचा पूर्ण साठा उद्ध्वस्त झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात दुकानाचंही नुकसान झालेलं आहे. मी कर्जबाजारी, एक कर्जबाजारी आहे, परंतु अशा नैसर्गिक हानीने माझं अगदी मन खचून गेलेलं आहे. आज या ठिकाणी माझं कमीत कमी 3-4 लाख रुपयाचं माल पाण्यात गेलेला आहे. अशी परिस्थिती कुणावरही येऊ नये अशी भगवंताकडे मी प्रार्थना करतो आणि सरकारने याच्यामध्ये काहीतरी थोडंफार का होईना सहकार्य करून सर्वसामान्याला उभं राहण्याचा प्रयत्न करावा, शेतकऱ्याला करावा, आमच्यासारख्या थोड्याशा व्यावसायिकाला बी करावा, ही विनंती.
दादा, काय नाव तुमचं?
दिगंबर छबराव परदेशी.
काय काय?
दिगंबर छबराव.
थोडं पुढे या ना दादा, पुढे या.
दिगंबर छबराव परदेशी.
अच्छा, कधी हे शिरलं पाणी घरामध्ये?
रात्री 1 वाजता.
काय काय नुकसान झालंय?
काय बरंच नुकसान झालंय.
तुम्ही घरातच होते का पाणी शिरलं ते?
घरात लगेच बरं, नुकसान बी भरपूर झालं आहे.
काय सांगाल, काय मदत मिळाली पाहिजे का?
हा, मग मदत शासनाकडून भेटली पाहिजे ना.
ओके. दुसऱ्या गावामध्ये काय सध्याची परिस्थिती आहे आणि काय प्रयत्न करताय?
धोत्रे गावामध्ये काल संध्याकाळी जी अचानक अतिवृष्टी जी झाली तर भयंकर अशी जवळ गेल्या 30 वर्षापासून झाली नाही अशा प्रकारे अतिवृष्टी झाली. आम्ही काल संध्याकाळपासूनच अलर्ट होतो. काल रात्री संजीवनी सहकारी कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोले यांचा काल फोन आला होता, तेव्हापासून आमची सगळी टीम अलर्ट होती. रात्री आदिवासी वस्ती असो, वडारवाडा असतो, त्या वस्तीमध्ये दरवर्षी पाणी थोडंफार घुसतं, तर त्यासाठी आम्ही रात्रीच लगेच JCBची व्यवस्था केली होती. रात्री जिथं जिथं अडचण वाटली तिथं आम्ही रस्ते फोडले. रस्ते फोडल्यानंतर पाणी काढून दिलं आणि सगळे ज्या ज्या घरामध्ये पाणी घुसलं त्यांना एका सुरक्षित ठिकाणी आम्ही मराठी शाळेमध्ये हलवलं आणि त्यांची जेवणाची व्यवस्था आज संजीवनी सहकारी कारखान्याकडून सकाळी 9:30 वाजता त्यांची जेवायची व्यवस्था केली, राहण्याची व्यवस्था केली आणि जवळपास आमच्या गावामध्ये चौकून पाण्याने वेढा घातलेला आहे. जवळपास 60-70% घरं पूर्ण पाण्यात गेलेले आणि 100% शेतीचं नुकसान झालेलं आहे. न भूतो न भविष्यती यापूर्वी कधी आलं नाही एवढं पाणी आता तुम्ही बघताय, म्हणजे रस्तेच राहिलेले नाही, सगळं जलमय झालेलं आहे. सगळ्यांनी तरुण वर्ग जो आहे, शिवबा प्रतिष्ठान असो, सगळ्यांनी हेवे दावे सोडून सगळे एकत्र येऊन जीवित आणि हानी होऊन दिली नाही याची महत्त्वाची काळजी घेतली आम्ही. वित्त हानी तर ती आता होणारच होती. प्रपंच आता गोरगरिबांचे सगळे वाहून गेले प्रपंच. शासनाने आता येऊन जागेवर पंचनामे न करता जागेवर भरघोस मदत 2 दिवसाच्या आत करायला पाहिजे. पंचनामा हा विषयच घ्यायला नाही पाहिजे, सरसकट त्यांनी मदत जाहीर केली पाहिजे. शेतीच राहिली नाही, पीक म्हणजे हा विषयच राहिलेलं नाही. मका असो, सोयाबीन असो, सगळं पीक पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. माझ्याच घरासमोर जवळपास डोक्या इतकं पाणी, ट्रॅक्टरने वाहतूक चालू आहे. जवळ गावातले जवळ 4 ते 5 रस्ते पूर्ण बंद आहे, जनावरं पाण्याखाली गेलेले आहे. परिस्थिती खूप गंभीर आहे. आत्ताशी पुढं पाणी थोडंफार वसरायला लागलेलं आहे.